माळी काकांची तब्येत आज खराब होती आणि त्यामुळेच माळी काकांच्या ऐवजी त्यांचा मुलगा बागेची काळजी घ्यायला आला होता. पूर्ण दिवस बागेची साफसफाई करायचा आणि मग रात्रभर जागून सी एस एची तयारी करायचा. त्याला त्याच्या वडिलांची गरिबी मिटवायची होती, त्यामुळेच दिवस रात्र मेहनत करत होता. कित्येकदा स्वतःच्या वडिलांना हे देखील सांगितलं होतं की बाबा, तुम्ही लोकांच्या घरी काम करता, घाम गाळता आणि मला हे सहन होत नाही, परंतु लवकरात लवकर तुमची या सगळ्यातून सुटका होईल. एके दिवशी मालकाची मुलगी, जिचं नाव सेजल होतं, ती कॉलेजला जात होती तेव्हा त्या मुलाच्या हातून पाण्याचा पाईप निसटला आणि त्यामुळे सेजलचा ड्रेस भिजला. तिला खूप राग आला. तिने तिच्या पायातून चप्पल काढली आणि मुलाला खूप मारू लागली. मजाल आहे त्या मुलाची, ज्याने पुढे जाऊन त्या मुलीचा हात अडवण्याचा प्रयत्न केला असेल. जेव्हा माळी काकांच्या मुलाला मारून मारून थकून गेली तेव्हा त्याच्या सगळ्या पुस्तकांना आग लावली. हे बोलत की तुम्ही गरीब लोक कधीपासून श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहायला लागलात? मोठा ऑफिसर बनेल, तुझी लायकी नेहमीच आमच्या पायाखाली असेल. बिचारा माळी काकांचा मुलगा तिथून निघून गेला. माळी काकांना जेव्हा समजलं तेव्हा तो मालकाच्या घरी आला आणि सेजलकडून मुलाच्या कृत्याबद्दल माफी मागितली. दोन हजार सोळामध्ये सेजल सी एस सीची परीक्षा उत्तीर्ण झाली आणि जेव्हा ती इंटरव्ह्यू देण्यासाठी पोहोचली तेव्हा हे पाहून हैराण झाली की तिथे तर माळी काकांचा मुलगा. ही त्या दिवसांची गोष्ट आहे जेव्हा मी कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये काम करत होतो, जेव्हा मी पहिल्यांदा सेजलला पाहिलं होतं. ती मला पहिल्या नजरेतच आवडली होती आणि सेजलसोबत माझं पुढचं आयुष्य घालवण्याचे मी स्वप्न पाहत होतो. परंतु मला माझी लायकी देखील माहीत होती. मी एका गरीब घरातला मुलगा होतो, परंतु मला माझ्या वडिलांची गरिबी दूर करायची होती. हे माझं लहानपणाचं स्वप्न होतं. मी मोठमोठ्या शाळांमध्ये, कॉलेजमध्ये शिक्षण घेऊ शकत नव्हतो, त्यामुळेच स्वतःच्या हिमतीवर स्वतःचं शिक्षण पूर्ण करत होतो. दहावीनंतर एफ ए आणि बी ए केलं आणि मग घरामध्येच परीक्षेची तयारी करू लागलो. पूर्ण दिवस कॅन्टीनमध्ये राब राब राबायचो आणि मग संध्याकाळी खूप अभ्यास करायचो. ती मुलं जी माझ्यासोबत कॅन्टीनमध्ये काम करत होती ती नेहमीच मला हे म्हणायची की जर तू रात्री झोपला नाहीस तर आजारी पडशील, त्यामुळे कमीत कमी एवढे तरी प्रयत्न कर की तू तुझी झोप पूर्ण करशील. परंतु जर मी झोपलो तर माझी ती सगळी स्वप्न देखील झोपून गेली असती, जी स्वप्न मी उघड्या डोळ्यांनी पाहिली होती. मी माझ्या आयुष्यातले सर्वात कठीण दिवस घालवत होतो. कॉलेजची मुलं आणि मुली कॅन्टीनमध्ये जेवायला, नाश्ता करायला यायचे, मग कधी चहा आणि गप्पा गोष्टी करून निघून जायचे. ती सर्व मोठमोठ्या श्रीमंत घरातली मुलं मुली असायची. परंतु आज पहिल्यांदा मला हे समजलं की माणूस कितीही श्रीमंत का असेना, परंतु तो पैशांनी कधीही सुख, आनंद खरेदी करू शकत नाही. तो दिवस मला आजपर्यंत आठवतो जेव्हा कॉलेजच्या एका मुलाने कॉलेजच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारली होती आणि स्वतःचं आयुष्य संपवलं होतं. तो कित्येक दिवसांपासून मला कॉलेजमध्ये उदास दिसत होता. जेव्हा कधी कॅन्टीनमध्ये यायचा तेव्हा मी त्याच्या चेहऱ्याकडे निरखून पाहायचो. त्याच्या चेहऱ्यावरचं टेन्शन मला दिसत होतं. तो त्याच्या मित्रांसोबत असून देखील कोणत्या तरी विचारात हरवलेला असायचा.
असं वाटायचं की तो इथे नाही तर कोणत्या तरी विचारात हरवलेला आहे. त्याच्या मृत्यूनंतर कॅन्टीनच्या मालकाकडून मला समजलं की त्या मुलाचा बाप लंडनला राहत होता, तर त्याची आई नेहमीच वेगवेगळ्या पार्टी अटेंड करायची. जेव्हा त्याची आई घरी परत यायची तेव्हा नशेच्या अवस्थेत असायची. मुलाने कित्येकदा आईला सांगितलं की तुला पाहून मला लाज वाटते, इतके विचित्र लोक तुला सोडायला आपल्या घरी येतात ज्यांचं मी तोंड देखील पाहू शकत नाही, परंतु तू तर अशा लोकांसोबत मैत्री करून ठेवली आहेस. आई नशेमध्ये असायची, ती स्वतःच्या मुलासोबतच चित्रविचित्र बोलायची. बाप वयाच्या त्या टप्प्यात देखील जास्तीत जास्त पैसा कमावण्याच्या मागे लागला होता, तर त्याच्या आईमुळे समाजात त्याची मान नेहमीच खाली जात होती. मुलगा आई आणि बापामुळे एका नैराश्यामध्ये गेला होता आणि जेव्हा त्याला हे सर्व सहन झालं नाही तेव्हा त्याने स्वतःचा जीव दिला. अशाच प्रकारे एका श्रीमंत घरातल्या मुलीने कॉलेजच्या आतमध्येच तिच्या हाताची नस कापली, ते देखील तिच्या बापामुळे, कारण की बापाने तिच्याच वयाच्या मुलीसोबत लग्न केलं होतं आणि तिला घरी घेऊन आला होता. मुलीच्या आईला ही गोष्ट सहन झाली नाही आणि ती घर सोडून गेली. सर्वात हैराण करणारी गोष्ट ही होती की त्या मुलीची सावत्र आई तिची मैत्रीण निघाली. या अशा घटना मागच्या पाच ते दहा वर्षात मी पाहिल्या होत्या आणि त्यावरून मला हे समजलं की जेव्हा आपण आपले संस्कार विसरतो तेव्हा याने काहीच फरक पडत नाही की आपल्याजवळ किती पैसा आहे, किती श्रीमंती आहे. संस्कार विसरल्यानंतर आपण आपल्या मनाची शांतता गमावून बसतो. मी खूप प्रयत्न केला की सेजलबद्दल विचार करू नये आणि ही गोष्ट समजून घ्यावी, की ही गोष्ट स्वीकारावी की सेजल एका श्रीमंत कुटुंबातली मुलगी आहे आणि मी तर एका माळी काकांचा मुलगा आहे. परंतु एवढं सगळं स्वतःला समजावून सांगून देखील मी स्वतःच्या मनाला अडवू शकलो नाही. माझ्या मनात नेहमीच सेजलबद्दल विचार यायचेच. ती मुलं ज्यांच्यासोबत जी नेहमी कॅन्टीनमध्ये यायची ती मला ठीक मुलं वाटत नव्हती. कित्येकदा माझ्या मनामध्ये आलं की सेजलला सांगावं की त्या मुलांसोबत मैत्री ठेवू नकोस. मग मनामध्ये आलं की बेटा स्वतःच्या लायकीत राहा, हे असं काही केलंस तर नोकरी देखील गमवावी लागेल आणि सोबत मार भेटेल तो वेगळाच. ती माझ्या कॅन्टीनमध्ये जेव्हा कधी यायची तेव्हा मी माझा चेहरा झाकायचो, हा विचार करून की जर उद्या मी मोठा माणूस झालो तर सेजलने मला हे सांगून झिडकारू नये की मी तर त्यांच्या कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये एक साधा कामगार होतो. हे माझेच विचार होते की काय माहीत नाही. मी स्वतःचं समाधान करण्यासाठी हे असं सर्व वागत होतो. जेव्हा कधी सेजल मला दिसायची किंवा माझा तिचा सामना व्हायचा तेव्हा मी माझा चेहरा लपवायचो, चेहऱ्यावर मास्क लावायचो. आज ती मुलं कॅन्टीनमध्ये चहा प्यायला आली होती, परंतु त्यांच्यासोबत सेजल नव्हती. कदाचित तिची तब्येत ठीक नव्हती किंवा दुसरं कोणतं तरी कारण असेल. परंतु ज्या दिवशी ती कॉलेजला येत नसे तेव्हा माझं मन खूपच बेचैन व्हायचं. जेव्हापर्यंत तिला पाहायचो नाही तेव्हापर्यंत माझ्या मनाला शांतता मिळत नव्हती.
त्या मुलांना मी चहा दिला तेव्हा ते सेजलबद्दलच काहीतरी बोलत होते. एक मुलगा ज्याचं नाव नचिकेत होतं, बाकीची मुलं त्याची मस्करी करत होती की आज तर तुझी गर्लफ्रेंड आली नाही, त्यामुळे आज तू खूप उदास दिसतोयस. तेव्हा नचिकेत बोलू लागला, मी तर फक्त टाइमपास करत आहे. तेव्हा ती मुलं त्याला बोलत होती, खोटं बोलू नकोस, आम्ही पाहिलं आहे तुझं तिच्यावर प्रेम आहे. तर नचिकेत मात्र या गोष्टीला नकार देत होता आणि सारखं सारखं बोलत होता की माझं तिच्यावर अजिबात प्रेम नाही, माझ्याकडे तिच्याजवळ जाण्याचं एकच कारण आहे आणि त्याबद्दल मी कोणालाही सांगू शकत नाही, परंतु लक्षात ठेवा, माझं तिच्यावर अजिबात प्रेम नाही. हे ऐकून त्याचे सगळे मित्र हैराण होते आणि मग गप्पा गोष्टी करण्यात व्यस्त झाले. नचिकेतचं ते बोलणं मला खूपच विचित्र वाटलं. मी कोणत्या ना कोणत्या बहाणाने त्यांच्या जवळून जायचो आणि त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करायचो. नचिकेत असं का बोलत होता हे तर मला माहीत नव्हतं, परंतु कोणत्या ना कोणत्या प्रकारे तो सेजलला नुकसान पोहोचवू इच्छित होता. माझे काही मित्र होते, खूपच मवाली होते, परंतु खूप कामाचे होते. ते माझ्यासाठी स्वतःचा जीव देखील द्यायला तयार होते. त्यांच्यामध्येच माझा एक मित्र होता ज्याचं नाव बंटी होतं, ज्याच्यावर मी हे काम सोपवलं. त्याला सांगितलं की नचिकेतबद्दल हे जाणून घेण्याचा प्रयत्न कर की हा मुलगा कोण आहे, त्याचा बाप काय करतो, त्याचं घर कुठे आहे. खूप प्रयत्न केल्यानंतर बंटीला फक्त इतकं समजू शकलं की नचिकेतची आई या जगात नाही आणि तो त्याच्या बापासोबत देखील राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणावरून तो त्याच्या वडिलांवर नाराज आहे. नचिकेतचे वडील त्याला मनवण्याचा खूप प्रयत्न करतात. सारखं सारखं हॉस्टेलच्या समोर गाडी उभी करून नचिकेतला भेटण्याचा प्रयत्न करतात, परंतु मुलगा स्वतःच्या वडिलांना कधीच भेटत नाही. बंटीने हॉस्टेलच्या सिक्युरिटी गार्डला देखील विचारलं तेव्हा त्याने देखील हेच सांगितलं की नचिकेतचे वडील मागच्या दोन वर्षांपासून त्याच्या मुलाला भेटण्याचे अयशस्वी प्रयत्न करत आहेत. त्याची एक झलक पाहण्यासाठी कित्येक तास हॉस्टेलच्या बाहेर उभे राहतात. मग जेव्हा थकून जातात तेव्हा गाडीत बसतात, परंतु नचिकेत स्वतःच्या वडिलांना अजिबात भेटत नाही. खरं तर कित्येकदा असं देखील झालं आहे की त्याने सिक्युरिटी गार्ड आणि हॉस्टेलच्या बाकी मुलांसमोर स्वतःच्या बापाचा अपमान केला आहे आणि सांगितलं की जेव्हा मला तुम्हाला भेटायची इच्छा नाही, मला तुमचं तोंड देखील पाहायचं नाही, मग का तुम्ही सारखं सारखं हॉस्टेलमध्ये मला भेटायला येता? चांगलं हेच असेल की तुम्ही माझ्यापासून दूर राहा. जर अशाच प्रकारे तुम्ही मला त्रास दिलात तर मी माझा जीव देईन. त्या दिवसापासून तो बाप स्वतःच्या मुलाला भेटायला आला नाही. या गोष्टीवरून अगदीच स्पष्ट दिसत होतं की त्या बापाचं स्वतःच्या मुलावर खूप प्रेम होतं, परंतु मुलगा कोणत्या तरी कारणामुळे स्वतःच्या वडिलांचा तिरस्कार करत होता. मी बंटीला हे देखील विचारलं आणि जाणून घेण्याचा प्रयत्न केला की तो स्वतःच्या वडिलांचा इतका तिरस्कार का करतो, परंतु याबद्दल बंटीला देखील समजू शकलं नाही आणि बंटीने सांगितलं की मी याबद्दल जाणून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. कोणत्या ना कोणत्या दिवशी त्यामागचं कारण देखील मला नक्की समजेल.
त्याचवेळी बाबांकडून मला फोन आला. आवाजावरूनच मी ओळखलं की बाबांची तब्येत ठीक नाही. कदाचित बाबांना ताप होता. बाबा मला सांगू लागले, बेटा तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे. मी बाबांना म्हणालो, बाबा तुम्ही फक्त आदेश द्या. त्यावर बाबा बोलू लागले, बेटा माझी तब्येत थोडी ठीक नाही, त्यामुळे काही दिवसांसाठी तू कॅन्टीनमध्ये जाऊ नकोस आणि इकडे माझ्याजवळ ये. मी आपल्या गावी जातो, तू मालकाच्या बंगल्यावर ये. माझे बाबा हिरामन शेठच्या बंगल्यावर काम करत होते. ते तिथे माळीचं काम करत होते. ते त्यांच्या झाडांची फुलांची काळजी घ्यायचे. मी कॅन्टीनच्या मालकाला सांगितलं की मला काही दिवसांसाठी बाबांच्या जागेवर त्या बंगल्यावर काम करायचं आहे. त्यावर कॅन्टीनचा मालक मला बोलू लागला की तू तुझ्या जागेवर तुझ्या एखाद्या मित्राला ठेव, जेणेकरून मला इथे काही प्रॉब्लेम यायला नको. कॅन्टीनमध्ये खूप गर्दी होते आणि माझ्याजवळ मुलं खूप कमी आहेत. मी मालकाला सांगितलं की तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. मी माझ्या जागेवर बंटीला कॅन्टीनमध्ये लावलं आणि स्वतः शेठ हिरामन यांच्या बंगल्यावर गेलो. तो एक खूप मोठा बंगला होता. शेठ खूप सारे व्यवसाय करायचे. ते टेक्स्टाईल मिलचे मालक होते. बाबा मला मालकांबद्दल नेहमी सांगायचे की त्यांच्याकडे खूप जास्त पैसा आहे. इतका पैसा आहे की सात पिढ्या देखील बसून खाऊ शकतात, तरी देखील खूप पैसा उरेल. मी माझी काही पुस्तकं सोबत घेतली, कारण की मी कामासोबत परीक्षेची देखील तयारी करत होतो. सकाळ सकाळीच हिरामन शेठची गाडी जेव्हा घरातून निघाली तेव्हा मी हे पाहून हैराण झालो. माझ्या अंगावर काटा आला, कारण की गाडीमध्ये सेजल होती. पहिल्यांदाच मला समजलं होतं की ती शेठ हिरामन रावांची मुलगी आहे. ठीक आहे, सध्या तरी मला या गोष्टीचा खूप आनंद होता की आता सेजल कमीत कमी मला दिवसातून एकदा दिसेल तरी. तरी कधी कधी मी मनामध्ये विचार करायचो की सेजल आणि माझं नक्कीच काही ना काही कनेक्शन आहे, त्यामुळे तर नशीब असं सारखं सारखं सेजलला माझ्यासमोर घेऊन येत आहे. रात्री जेव्हा मी माझ्या खोलीमध्ये अभ्यास करत होतो तेव्हा शेठ माझ्या खोलीत आले. मी माझ्या जागेवर उभा राहिलो. मालकाने मला बसायला सांगितलं. त्याने माझ्या हातामध्ये पुस्तक पाहिलं आणि बोलू लागले की जरा पुस्तक तर दाखव. मग बोलू लागले, तू स्पर्धा परीक्षेची तयारी करतोस? मी मालकाला म्हणालो, हो मालक, जेव्हापासून मला समजू लागलं आहे फक्त गरिबीचंच आयुष्य पाहिलं आहे आणि आमच्या कुटुंबात कोणीही नोकरी करू शकला नाही. त्यामुळेच माझी इच्छा आहे की मेहनत करावी आणि एखादी चांगली नोकरी मिळवावी, जेणेकरून बाबांच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. माझ्या त्या बोलण्यावर मालकांच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि ते बोलू लागले, जर तू अशाच प्रकारे प्रयत्न सुरू ठेवलेस तर नक्कीच एक ना एक दिवस तुला यश मिळेल. पण यश मिळवण्यासाठी एक नियम नेहमी लक्षात ठेव, कधीही मागे वळून पाहू नकोस, हिंमत हरू नकोस, परिस्थिती पाहून कधीही प्रयत्न करणं सोडू नकोस. आयुष्य हे एक संकटाचं दुसरं नाव आहे. नेहमीच ते लोक यशस्वी होतात जे ही संकटं पार करून स्वतःचं ध्येय गाठतात. मी तुझ्यासमोर आहे. माझा बाप देखील खूप गरीब होता, परंतु मला शिक्षणाची आणि पुढे जाण्याची खूप इच्छा होती.
माझी ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी देशाच्या बाहेर गेलो. तिथे एका कंपनीत काम करू लागलो. मग जेव्हा त्या कामांमध्ये अगदी पारंगत झालो तेव्हा परत भारतात आलो आणि टेक्स्टाईलच्या जगामध्ये नाव कमावलं. हिरामण शेठच्या बोलण्याने मला खूपच प्रोत्साहन मिळालं. माझ्या मनामध्ये आशेचं एक नवीन किरण निर्माण झालं होतं. शेठ परत निघून गेले, परंतु त्यांचं बोलणं सतत माझ्या मनात फिरत होतं. कदाचित मनामध्ये विचार करत होतो की त्याने माझ्याबद्दल त्याच्या मुलीला सांगितलं की नाही. सेजलला काही सांगितलं असेल का की मी सी एस एस ऑफिसर होण्यासाठी प्रयत्न करत आहे? परंतु मग विचार करू लागलो, त्याने त्याच्या मुलीला सांगावं किंवा न सांगावं याने मला काय फरक पडतो? मला फक्त अजून मेहनत करावी लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी सेजल खूप घाईत होती. कदाचित तिला कॉलेजला जायला उशीर होत होता. ती ड्रायव्हरला आवाज देत होती की लवकरात लवकर गाडी काढ, क्लासला जायला उशीर होतोय. मी सेजलकडे एक टक पाहत होतो आणि कदाचित त्यामुळे चुकून माझ्या हातातून पाईप निसटला आणि त्यामुळे सेजलचा ड्रेस पाण्याने भिजला. ही गोष्ट सेजलला सहन झाली नाही आणि तिने माझ्यासोबत ते केलं त्याचा मी स्वप्नात देखील विचार करू शकत नव्हतो. माझ्या सगळ्या स्वप्नांवर पाणी फिरवलं गेलं. तिने तिच्या पायातून चप्पल काढली आणि मला वाईट पद्धतीने मारू लागली. तर तिचा ड्रायव्हर सारखा सारखा सांगत होता की ताईसाहेब, मुलाला माफ करा, त्याच्याकडून चूक झाली आहे, त्याचा बाप आजारी आहे आणि हा त्याच्या वडिलांच्या जागेवर नोकरी करायला आला आहे, हा नवीन आहे, त्यामुळे त्याच्याकडून चूक झाली आहे, त्याला माफ करा. परंतु ती ड्रायव्हरचं काहीच बोलणं ऐकत नव्हती. सारखं सारखं मला मारत होती. परंतु मी शांतपणे बसून राहिलो. तिला अडवण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही. त्यानंतर ती माझ्या खोलीत गेली. माझ्या बॅगमध्ये जितकी पुस्तकं होती ती सगळी पुस्तकं जाळून टाकली. तिथे मी तिला अडवण्याचा प्रयत्न करत होतो, कारण की तिने माझ्या सगळ्या पुस्तकांना आग लावली होती. मी ती पुस्तकं वाचवण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु माझं नुकसान झालं होतं आणि ती हसून माझ्याकडे पाहत होती. जेव्हा सगळी पुस्तकं जळून राख झाली तेव्हा ती मला बोलू लागली की तुझ्यासारखी लोकं नेहमीच आमच्या पायाखाली राहतात, त्यामुळे कधीच मोठी स्वप्न पाहण्याचा प्रयत्न करू नकोस. माळीचा मुलगा ऑफिसर होण्याचं स्वप्न पाहतोय, काय बोलणार? आशा आहे की आज तुला तुझी खरी लायकी समजली असेल, त्यामुळे यापुढे नेहमीच स्वतःच्या कामाकडे लक्ष दे आणि तुझ्या लायकीत राहा. मला सेजलचं ते बोलणं ऐकून खूप मोठा धक्का बसला. फक्त ड्रेस भिजल्यामुळे तिने मला इतकं मारलं, परंतु त्याने मला इतका फरक पडला नाही. परंतु त्यानंतर तिने माझी पुस्तकं जाळली हे मी विसरू शकत नव्हतो. मी हैराण होतो की मी इतका मूर्ख होतो की या अशा मुलीवर प्रेम करत होतो. यावरून हे सिद्ध झालं होतं की हिरामण मालकाने त्याच्या मुलीला हे नक्कीच सांगितलं असेल की माळीचा मुलगा स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. परंतु दुःख या गोष्टीचं होतं की सेजल खूप वाईट मनाची मुलगी सिद्ध झाली होती. मी तर तिचा दिवाना झालो होतो, परंतु तिचा स्वभाव कसा आहे हे मला अजिबात समजलं नव्हतं. मला अजिबात माहीत नव्हतं की सेजल कशी मुलगी आहे. मला स्वतःचाच तिरस्कार वाटू लागला. मला स्वतःचाच राग येत होता की मी कोणत्या मुलीवर प्रेम करत होतो आणि कोणाला मनामध्ये बसवलं होतं.
प्रत्यक्षात ती मुलगी तर खूपच उलट्या काळजाची मुलगी होती. गरीब आणि लाचार माणसांबद्दल अशा प्रकारचे विचार मनात ठेवते. ती तर गरीब आणि लाचार माणसांबद्दल अशा प्रकारचे विचार मनात ठेवते, त्यांना स्वतःच्या पायाची धूळ समजते. जाऊ देत, सध्या तरी मी माझ्या बाबांना फोन केला आणि सांगितलं, बाबा मी गावी येत आहे, तुम्ही देखील इथे काम करायला येऊ नका. माझं बोलणं ऐकून बाबा हैराण झाले. मला विचारू लागले, काय झालं बेटा? मी रडू लागलो. बाबा मला बोलू लागले, मी तिथे येतोय, मी येण्याआधी तू इथे येऊ नकोस. सेजलमुळे माझं मन खूप तुटलं होतं. मी खूपच दुःखी होतो. परीक्षा जवळ होती, परंतु कित्येक दिवस मी अभ्यास करू शकलो नाही. परंतु अभ्यास करणं महत्त्वाचं होतं. एका नव्या आयुष्याची पुन्हा सुरुवात करायची होती. हे तर माझं एक स्वप्न होतं जे मी माझ्या वडिलांसाठी, माझ्या कुटुंबासाठी पाहिलं होतं. मग एका वाईट मनाच्या मुलीसाठी मी माझं स्वप्न कसं पूर्ण करणार नव्हतो, कसं विसरणार होतो? कोणत्याही किमतीत मला माझं हे स्वप्न पूर्ण करायचंच होतं. बाबा शहरात आले, मला भेटले. तेव्हा बाबांसमोर मी रडू लागलो. मग बाबांना मी सगळं काही सांगितलं आणि या गोष्टीचा हट्ट केला की तुम्ही इथे नोकरी करू नका. बाबा मला बोलू लागले, बेटा मी सेजलला लहानपणापासून ओळखतो. ती लहानपणापासून अशीच आहे. तिला कदाचित एखादा आजार आहे किंवा अजून काही. ती रागामध्ये अगदीच वेडी होते, परंतु दुसऱ्याच दिवशी तिला तिच्या चुकीची जाणीव होते. ती तिच्या वडिलांसोबत देखील असंच वागते, घरातल्या लोकांसोबत देखील भांडण करते, परंतु दुसऱ्या दिवशी पुन्हा रडून त्यांच्याकडून माफी मागते. बेटा मनाने वाईट अजिबात नाही, फक्त रागाची तिखट आहे. परंतु बाबा जे म्हणाले त्यावर मी कसा विश्वास ठेवू शकत होतो? तिने माझा अपमान केला. मला तिचा आता तिरस्कार वाटत होता. मी तिथून निघून गेलो. पुन्हा परत कॅन्टीनमध्ये आलो. बंटीचे आभार मानले. बंटी मला बोलू लागला, अरे यार, मला नचिकेतबद्दल सगळं समजलं आहे. हे देखील समजलं की तो सेजलला का त्याच्या जाळ्यात फसवत आहे आणि तो त्याच्या वडिलांचा इतका तिरस्कार का करतो. बंटी मला सगळं काही अगदी सविस्तरपणे सांगू इच्छित होता, परंतु मी बंटीला म्हणालो, गोळी मार त्या नचिकेतला आणि सेजलला देखील. माझा आता त्यांच्यासोबत कसलाच संबंध नाही. नचिकेतचा सेजलला फसवण्यामागे काय हेतू आहे हे जाणून घेण्यात मला काहीच रस नाही. खड्ड्यात गेली ती सेजल आणि तो नचिकेत देखील. हे ऐकून बंटी हैराण झाला. बोलू लागला, अरे यार, कालपर्यंत तर ती तुझ्या मनात होती, तुझं तिच्यावर खूप प्रेम होतं, मग आता एवढा तिरस्कार का करतोस? मी बंटीला सगळी हकीकत सांगितली आणि सांगितलं की यापुढे सेजल किंवा नचिकेत यांचं नाव देखील माझ्यासमोर घेऊ नकोस. दुसऱ्या दिवशी माझ्या वडिलांनी मला फोन केला. मी तुला सांगितलं होतं ना की त्या मुलीला स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप वाटत असेल, तिला तुला भेटायचं आहे, तिच्या कृत्याबद्दल तुझ्याकडून माफी मागायची आहे. मी तिला सांगितलं आहे की तू कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये काम करतोस, आज ती तुला भेटेल, तुझ्याकडून माफी नक्कीच मागेल. मी बाबांवर नाराज झालो की तुम्ही तिला का सांगितलं की मी तिच्याच कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये काम करतोय. मी तर मागच्या तीन वर्षांपासून ही गोष्ट लपवण्याचा प्रयत्न करत होतो, माझं तोंड लपवायचो.
मी घाईत होतो, कारण की माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की त्या मुलीचा आणि माझा सगळ्यांसमोर सामना व्हावा. मी माझं सामान पॅक करू लागलो आणि कायमस्वरूपी त्या कॉलेजच्या कॅन्टीनमधून निघून गेलो. मी पुन्हा परत गावी आलो होतो. परीक्षेला अजून दीड महिना बाकी होता. मला माझं लक्ष अभ्यासावर केंद्रित करायचं होतं. परीक्षा झाली, माझी मेहनत फळाला आली. पहिल्याच प्रयत्नात मी परीक्षा पास झालो आणि मग त्यानंतर मला इंटरव्ह्यूसाठी बोलावलं गेलं. तिथे देखील खूप सारे विद्यार्थी आले होते जे परीक्षा पास झाले होते. त्यांच्यामध्ये सेजल देखील सामील होती. ती माझ्या समोरच बसली होती. नजरेतूनच ती काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. मी तिचे डोळे वाचू शकत होतो. मला माहीत होतं की तिला तिच्या कृत्याचा पश्चाताप होत आहे. माझ्याकडून ती माफी मागू इच्छिते, परंतु ती जागा माफी मागण्यासाठी योग्य नव्हती. त्यामुळेच ती माझ्यासोबत बोलू शकली नाही. मग एक एक करून आमचे इंटरव्ह्यू झाले. माझा इंटरव्ह्यू खूप चांगला झाला आणि मी तिथून निघून गेलो. मला त्या मुलीचा आजही सामना करायची अजिबात इच्छा नव्हती. तो दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर दिवस होता, जेव्हा मी सी एस एस परीक्षेमध्ये पहिल्या दहा विद्यार्थ्यांमध्ये सामील होतो. माझा आठवा नंबर आला होता आणि मला याबद्दल देखील समजलं की सेजल इंटरव्ह्यू क्लिअर करू शकली नाही, कारण की लिस्टमध्ये तिचं नावच नव्हतं. मी त्या दिवशी खूप खुश होतो. त्यापेक्षा जास्त आनंद मला या गोष्टीचा होता की जेव्हा बाबांना माझ्या यशाबद्दल समजलं तेव्हा ते खूप खुश झाले आणि नक्कीच सेजलला देखील याबद्दल समजलं असेल की मी ऑफिसर झालो आहे. मी एस पी म्हणून भरती झालो तेव्हा माझ्या वडिलांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. एस पी झाल्यानंतर पहिली केस जी माझ्या समोर आली यामुळे तर माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. ती एका मुलीची केस होती जिला तिच्याच नवऱ्याने मारलं होतं. मी त्या ठिकाणी पोहोचलो तेव्हा समजलं की ज्या मुलीला मारलं गेलं आहे ती सेजल आहे आणि तिला मारणारं दुसरा कोणी नाही तर तिचा नवरा नचिकेत होता. त्या राक्षसी माणसाने अगदीच निष्ठुरपणे सेजलला मारलं होतं. मी सर्वात आधी बंटीला भेटलो. त्याने मला सांगितलं की मी त्या दिवशी तुला सर्व काही सविस्तरपणे सांगू इच्छित होतो, परंतु तू माझं काहीच ऐकलं नाहीस. जर तू माझं ऐकलं असतंस तर कदाचित आज हे सर्व घडलं नसतं. हिरामन शेठ नचिकेतच्या आईला गुपचूपपणे भेटत होता. ही त्या दिवसांची गोष्ट आहे जेव्हा नचिकेत दहावी शिकत होता. नचिकेतच्या बाबांनी जेव्हा स्वतःच्या बायकोला हिरामन शेठसोबत पाहिलं तेव्हा त्याने स्वतःच्या बायकोचा गळा दाबला आणि तिचा जीव घेतला. नचिकेत स्वतःच्या बापाचा तिरस्कार करू लागला आणि जेव्हा मोठा झाला तेव्हा त्याला समजलं की आईच्या मृत्यूला जबाबदार दुसरा कोणी नाही तर शेठ हिरामन आहे. त्याला त्याच्या आईच्या मृत्यूचा बदला घ्यायचा होता आणि त्यामुळेच तो सेजलला स्वतःच्या जाळ्यात अडकवू इच्छित होता, जेणेकरून सेजलला त्रासात पाहून हिरामन शेठला त्रास होईल आणि मग तो आईचा बदला घेऊ शकेल. मला हे सर्व ऐकून खूप वाईट वाटलं. मला याचं वाईट वाटत होतं. मला असं जाणवत होतं की मीच सेजलचा खुनी आहे, कारण की तिला तर माझ्याकडून माफी मागायची होती, परंतु मी तिच्यासमोर जाऊ इच्छित नव्हतो. माझं स्वप्न कदाचित आजही अपूर्णच राहिलं. जे यश मला मिळवायचं होतं ते यश तर मी मिळवलं होतं, परंतु वाईट तर या गोष्टीचं वाटत होतं की मी सेजलला कायमस्वरूपी गमावून बसलो. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.